आदिवासी पारंपरिक नृत्याने आमदार आमश्या दादा पाडवी यांचे कोल्हापुरात भव्य स्वागत. कोल्हापूर प्रतिनिधी. जागतिक आदिवासी दिनानिमित्त अक्कलकुवा धडगावचे आमदार आमश्या दादा पाडवी आज सकाळी 10:30च्या सुमारास कोल्हापूर येथे दाखल झाले. कोल्हापूर विमानतळावर आगमन झाल्यानंतर कार्यक्रमस्थळी त्यांचे आदिवासी पारंपरिक नृत्याने उत्साहपूर्ण स्वागत करण्यात आले. यावेळी असंख्य आदिवासी बांधव उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात आदिवासी क्रांतीवीरांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून आमदार आमश्या दादा पाडवी, खंडराव जगदाळे आणि दादा लाड उपस्थित होते. कोल्हापूर जिल्हाध्यक्ष अनेश वसावे यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक केले. कार्यक्रमात स्कॉलरशिप, नवोदय विद्यालय तसेच विविध स्पर्धा परीक्षांमध्ये यश संपादन करणाऱ्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव करण्यात आला. यावेळी आमदार पाडवी म्हणाले, समाजातील प्रत्येक घटकाला पुढे नेण्यासाठी सर्वांनी एकमेकांना मदत करणे आवश्यक आहे. समाजातील कोणत्याही अडचणीसाठी मला कधीही फोन करा, मी धावून येईल. त्यांनी पुढे सांगितले की आपली संस्कृती, परंपरा आणि निसर्गपूजक वारसा जपणे ही प्रत्येकाची जबाबदारी आहे. सुशिक्षित लोकांनी संस्कृतीपासून दूर जाऊन लग्नसमारंभात ब्राह्मण पद्धती स्वीकारणे चुकीचे आहे. आपण आपली पारंपरिक पद्धतच पाळली पाहिजे, असे त्यांनी स्पष्ट केले. कार्यक्रमात मोठ्या संख्येने आदिवासी बांधव सहभागी झाले. आमदार पाडवी यांनी या उत्साहपूर्ण प्रतिसादाबद्दल आनंद व्यक्त करत निसर्ग संवर्धन आणि सांस्कृतिक जतनासाठी सर्वांनी पुढाकार घ्यावा असे आवाहन केले.